एकीकडे शिवसेनेच्या ठाकरे गटाला गळती लागल्याचं दिसून येतंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या दाव्यानुसार आतापर्यंत 55 नगरसेवक जे आतापर्यंत शिवसेनेच्या ठाकरे गटात काम करत होते त्यांनी आता शिंदे गटाची वाट धरली आहे. तर आता दुसरीकडे ठाकरे गटाच्या एका नेत्याने शिंदेंच्या शिवसेनेकडून खासदारकीची आणि भाजपाकडून तर चक्क राज्यपाल पदाची ऑफर आपल्याला आली होती असा गौप्यस्फोट केलाय. नेमकं हे प्रकरण काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या ठाकरे गटाला फारसं यश मिळालं नाही, त्यामुळे ठाकरे गट आता महापालिकेच्या निवडणुकीसाठी सावध राहून पावलं टाकत असल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाकडून आगामी महापालिका निवडणुकीची जोरदार तयारी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. अलीकडे uddhav thackeray यांनी तर एका भाषणामध्ये जर कार्यकर्त्यांनी आणि शिवसैनिकांनी साथ दिली तर महापालिकेच्या निवडणुकीत स्वबळावरही लढू असेही संकेत दिले होते. एकीकडे कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याच्या सूचना ठाकरे गटाकडून देण्यात आल्या आहेत, तर छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार chandrakant khaire यांनी दुसरीकडे एक मोठा गौप्यस्फोट केलाय. शिंदेंच्या शिवसेनेकडून आपल्याला खासदारकीची आणि भारतीय जनता पार्टीकडून राज्यपाल पदाची ऑफर आली होती असं मोठं विधान chandrakant khaire यांनी केलंय. नेमकं खैरे काय म्हणाले ते आता आपण पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आणि शिवसेनेच्या शिंदे गटात स्पर्धा सुरू झाली आहे. दोन्हीपैकी कोण shivsena ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांना त्यांच्या पक्षात घेणार याबाबत चढाओढ सुरू आहे. असं सगळीकडेच सुरू आहे. ते एकमेकांना आमिष दाखवतायत, मात्र आमचे शिवसैनिक त्यांच्या या आमिषाला बळी पडणार नाहीत. आम्ही uddhav ठाकरेंच्या नेतृत्वाखालीच मुंबई महापालिका असो किंवा छत्रपती संभाजीनगर महापालिका असो, आम्ही लढणार आणि जिंकणार आहोत. भाजपा आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून आमच्या विरुद्ध वातावरण खराब करण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र लोकांना हळूहळू सत्य समजेल असं chandrakant khaire यांनी TV9 या मराठी वृत्तवाहिनीशी बोलत असताना म्हटलंय. दरम्यान कोणत्या पक्षाकडून कुठल्या ऑफर आल्या याबद्दल सुद्धा चंद्रकांत खैरेंनी गौप्यस्फोट केलाय. ते म्हणाले, मला अनेक वेळा ऑफर आल्यात. लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून मला अनेक मोठमोठ्या नेत्यांनी ऑफर दिल्यात, मात्र मी त्यांना सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक म्हणजे मी आणि त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. मी uddhav thackeray यांच्याच नेतृत्वात काम करत राहणार. मला शिंदेंच्या शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीच्या आधी अशी ऑफर होती, कारण त्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेदवारच मिळत नव्हता. संजय शिरसाट यांनी 2-3 लोकांकडे असं सांगितलं होतं की त्यांना म्हणजे मला घेऊन या, आम्ही सर्व खर्च करू, पण मी त्यांना नकार दिला. दरम्यान भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा मला खूप वेळा ऑफर आली. भाजपाचे काही नेते माझ्याकडे अनेकदा येऊन सुद्धा गेले. यामध्ये महाराष्ट्रातीलही काही नेत्यांचा समावेश आहे. मात्र माझा संपर्क अनेक वर्षांपासून दिल्लीतील नेत्यांबरोबर जास्त आहे, त्यामुळे मला दिल्लीतून ऑफर आली होती. अनेक मान्यवरांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्याकडे येऊन जा, आम्ही तुम्हाला राज्यसभेची खासदारकी देतो, मंत्री करतो. त्यानंतर काही दिवसांपूर्वी हरिभाऊ बागडे राज्यपाल झाले तेव्हा मला त्यांनी असंही सांगितलं की आम्ही तुम्हाला राज्यपाल करू.
मात्र मी त्यांना नकार दिला होता. दरम्यान खैरे यांच्या गौप्यस्फोटावर आता भाजपा आणि शिवसेनेचा शिंदे गट नेमकी काय प्रतिक्रिया देणार हे येत्या काळात कळेल. या संदर्भातील सर्व अपडेट्ससाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा Loksatta live.